हा बघा, मॅरिनेशन केलेले सुरमई मी आता बनवते.
कुठे?
हे रुद्रमच्छी खानावळमध्ये.
अच्छा, सांगवी, नवी सांगवी.
सांगवी, नवी सांगवी.
आणि कोणत्या पद्धतीने बनणार आहे?
हे आगरी कोळी मसाल्यांपासून बनवलेले मॅरिनेशन आहे आणि मसालेही आपलेच आहेत ते. आणि काळ्या
पुण्यासारख्या ठिकाणी आगरी कोळी पद्धतीने खूप रेअर आहे हो.
मग नक्की खायला या तुम्ही.
आणि हे बाकीचं पण काय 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 मिळतंय?
नक्की भेट द्या. हे बाकीचे आहेत बांगडा, हे पापलेट, सुरमई आहे इथे आणि प्रॉन्स, बोंबील.
ओले बोंबील आणि प्रॉन्स.
हो.
आणि इकडे PWD ground नवी सांगवीला मिळून जाईल.
नक्की.
संध्याकाळी 5 वाजेपासून रात्री 11पर्यंत कधी पण या.
हो, आणि आपल्याकडे फ्राय पण भेटतं आणि थाळी पण भेटते.
हां, आणि एवढंच नाही तर चिकन, मटन आणि
चिकन थाळी, मटन थाळी, अंडा मसाला थाळी आणि खेकडा थाळी आता येतेच आहे.
भरपूर. खेकडा थाळी येते. आणि गरमागरम ताजी भाकरी.
तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी किंवा चपाती, हे चार प्रकार आपल्याकडे थाळ्यांना अवेलेबल असतात.
आणि बसायचं इंतजाम पण पाठीमागे बघू शकता मंडळी.
हे काय आपल्या बसलेलेच
सहा टेबल आहेत, 6 चौक 24 माणसं इथं बसू शकतात.
हो, बसू एका टायमाला, ॲट अ टाइम.
आणि तुम्ही पाठीमागे क्रिकेट खेळला, इथं फिरला तरी इथे येऊन खाऊ शकता.
चालूच आहे तिकडे क्रिकेट. हे पहा.
काय आपलं नाव?
माझं नाव कोमल काळे.
अच्छा. नवी सांगवी PW ग्राउंडवर कोमल काळे यांची मस्त असे रुद्रमच्छी खानावळची ते पापलेट फ्राय, सोबत मस्त असं गार्निशिंग केलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, इकडे कांदा, इकडे लिंबू, सोबत इकडे सुरमई फ्राय दिलेली आहे आणि इकडे ओले बोंबील, तिकडे गरमागरम भाकरी बनताय, तुम्ही पाहू शकता तिकडे. आणि एकदम मस्त वातावरणात इथं जर जेवायचा आनंद घ्यायचा असेल, काय ते खायचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही ते आलं पाहिजे. संध्याकाळी 5 ते रात्री 11पर्यंत कधी. तर मला तर स्पेस नाही आहे, त्यामुळे मी फक्त सुरमई, मी फक्त पापलेट फ्रायच खातो. म्हणजे ट्राय करूया. जबरदस्त. आणि काही पण असतात ना टेस्ट, ते आगरी कोळी मसाल्यामध्ये जी जबरदस्त टेस्ट आहे ती तुम्हाला इथं फील करता येईल. ट्राय करूया. आणि मुंबईवरून मासे येतात. भाऊचा धक्का.
हो.
मग काय बोलायलाच नको, विषय खतम.
भाऊचा धक्का, कुलाबा.
कुलाबा.
हो.
Sassoon Dock fish market, Crawford market fish market आणि भाऊचा धक्का.
खूप भारी.
अस्सल कोळी बांधवाच्या बोटीवर ताजे ताजे मासे इथे येतात. म्हणजे ट्राय करूया. सुपर. उगाच ना एवढे फूड ब्लॉगर इथे नाही येऊन गेले की पब्लिक इथे गर्दी करतं. टेस्ट में तो जान आहे. म्हणजे पुणेकर असताल की पुण्याला येणं झालं तुमचं सांगवी भागात तर आवर्जून याच्यात ट्राय करायचं. कोमल काळे यांचे अस्सल रुद्रमच्छी खानावळ स्पेशल फिश, मटन, चिकन भरपूर काय पदार्थ आहेत या. आणि तुम्हाला यांचं स्टॉल कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मराठमोळा व्यवसाय मंडळी, सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.